भारतात इंग्रजांची सत्ता आली, त्यात बरेच इंग्रज गव्हर्नर येऊन गेले. त्यापैकी एक होते लॉर्ड बेंटिंक, ज्यांनी भारतीय शिक्षण व्यवस्थेत सुधारणा केली व त्यांच्याच मदतीने राजाराम मोहन राय यांनी सती प्रथा बंद केली. हाच लॉर्ड बेंटिंक एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. कदाचित ही गोष्ट सर्वांनाच माहिती नसेल, ती म्हणजे या माणसाने चक्क ताजमहलच विकायला काढला होता. याचा संदर्भ British Umrao and Lord Marks Berryforth and Sir William Sleeman यांच्या लिखाणात आढळतो. 1848 साली लॉर्ड विल्यम बेंटिंक हा भारताचा गव्हर्नर जनरल म्हणून आला. त्यावेळी मात्र ब्रिटिश कंपनी आर्थिक संकटात होती. तेव्हा खर्चाचे गणित राखून कंपनीचा आर्थिक समतोल व्यवस्थित राखण्याचे काम बेंटिंकने हाती घेतले. म्हणून त्या काळात मोठ्या प्रमाणात रक्कम उभारून ताजमहल विक्रीस काढण्याचा निर्णय गव्हर्नर जनरल बेंटिंकने घेतला होता. तसं 1830 सालच्या त्याच्या आग्रा भेटीत त्याने आग्र्याच्या किल्ल्यातील शाही वस्तू मोडकळीस आल्याचे खोटे कारण देत तोडफोड केली होती. त्याच्या अवशेषाची विक्री करत सरकारसाठी पैसा उभारला होता आणि त्यातील काही किमती अवशेष त्याने आपल्या मायदेशी म्हणजे इंग्लंडला देखील पाठवल्याचे सांगितले जाते. आजही लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयात त्याचे अवशेष उपलब्ध आहेत. ताजमहलच्या बाबतीत देखील अशीच योजना बेंटिंकने आखली होती व ईस्ट इंडिया कंपनीसाठी पैसा उभारण्याचा निर्णय त्याने घेतला होता. तसं काही इतिहासकारांच्या मते 1831 साली बेंटिंकने पहिल्या वेळी ताजमहलच्या लिलावाची घोषणा केली होती. त्यावेळी शेठ लक्ष्मीचंद यांनी ताजमहलच्या खरेदीसाठी 2 लाखाची बोली लावली होती. परंतु ही किंमत खूपच कमी असल्याचे कारण देत त्यांची बोली नाकारली गेली. त्यानंतर काही महिन्यांनी बेंटिंकने दुसऱ्या लिलावाची घोषणा केली. या लिलावात देखील सर्वाधिक बोली लावणारी व्यक्ती ही शेठ लक्ष्मीचंदच होती. त्यावेळी त्यांनी 7 लाखाची बोली लावली. हा व्यवहार नक्की होणार व ताजमहलचे मालक शेठ लक्ष्मीचंद होणार हे नक्की झालं. त्याचवेळी नेमकी ही लिलावाची बातमी ब्रिटिश संसदेपर्यंत पोचली आणि तेथे एकच खळबळ उडाली. ताजमहल जर विकला गेला तर धार्मिक दंगे होणार याची भीती ब्रिटिशांना लागली. तेव्हा संसदेने हा व्यवहार रद्द केला आणि ताजमहल विक्रीपासून वाचला. तसं दुसराही एक मतप्रवाह याबाबत आहे, तो म्हणजे तसं तर पहिल्याच 2 लाखाच्या बोलीत शेठ लक्ष्मीचंदने ताजमहल ताब्यात घेतला होता. ज्यावेळी ताजमहलचा ताबा घेण्यास ताजमहलला ते गेले, त्यावेळी तेथील स्थानिक लोकांनी त्यांना कडाडून विरोध केला व हा व्यवहार थांबला. परंतु दुसऱ्या लिलावाच्या वेळी ताजमहल घेणाऱ्यांची संख्या वाढली, तेव्हा लिलाव झाला आणि शेठ लक्ष्मीचंद यांनी तो 7 लाखाला मिळवला. परंतु त्याचवेळी ब्रिटिश सैन्यातील एका अधिकाऱ्याने ही बातमी ब्रिटिश संसदेत कळवली व त्याचवेळी संसदेत हे मूर्खपणाचे कृत्य आहे व व्यवहार रद्द केला. खरं तर या विक्री व्यवहाराबद्दल असे सांगण्यात येते की मथुरेच्या शेठ लक्ष्मीचंद यांचे वंशज असणाऱ्या त्यांच्याच वंशातील एका व्यक्तीने देखील अशा प्रकारचा व्यवहार पार पाडला होता.
त्यांच्या म्हणण्यानुसार या वास्तूची मोडतोड होऊ नये व हा एक ऐतिहासिक वारसा जपला जावा म्हणून आम्ही ताजमहल खरेदी केला असे सांगण्यात आले. धन्यवाद.